राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला कमराला बारीक करण्यासाठी एकदम सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले आहे आणि ते तुम्ही उभं राहूनच कराल तरी तुमचं पूर्ण कंबर बारीक होऊन जाईल. जर तुमचं कंबर 38, 40 इतक्यापर्यंत गेलंय, 38-40पर्यंत जर गेले आणि तुम्हाला त्याला 28-27पर्यंत आणायचं आहे तर आजच्या व्हिडिओचे खास व्यायाम तुम्ही कमरेसाठी नक्की करून बघा, कारण आजचे व्यायाम करून तुमचं कंबर नक्की पूर्णपणे बारीक होऊन जाणार आहे. एकदम सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले, तुम्ही नक्की करून बघा. आता टाईम बिलकुल नाही वेस्ट करूया, पहिल्या व्यायामाकडे जाऊया. पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, गॅप घेतला पायामध्ये, गॅप घेतल्यानंतर काय करायचं आहे, बस तुमच्या पायाला दोन्ही साईडनं तुम्हाला हात लावायचा आहे या पद्धतीनं. आणि हात लावल्यानंतर हे बघा, आणि जितकं तुम्ही साईडला जाल ना तितकंच प्रेशर तुमच्या साईड फॅट म्हणजे कमरेवरती पडणार आहे. त्याचा फॅट तुम्हाला कमी होईल तर तुमचं कंबर पण पूर्णपणे बारीक होऊन जाईल. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 30 टाईम, 15-15चे सेट करून हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. चला तर करूया. फक्त थोडंसं खाली वाकायचं आहे आणि हे बघा ह्या पद्धतीनं दोन्ही साईडनं फक्त तुमच्या तळपायाला हात लावायचा आहे. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. तुमचं पोट तर कमी होईलच होईल, पण तुमचं साईडचं कंबरसुद्धा ह्या व्यायामाने खूप लवकर कमी होऊन जाणार आहे. त्यातच आता मी दुसरा देते. दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, दोन्ही पायांना परत गॅप घ्यायचा आहे आणि गॅप घेऊन हे बघा या पद्धतीनं एकच साईडनं तुम्हाला दुसऱ्या कमरेच्या साईडवरती तुमचा स्ट्रेच आला पाहिजे, ताण पडला पाहिजे, तेव्हा तुमचं साईडचं कंबर कमी होईल. हे बघा या पद्धतीनं दोन्ही हातांना वरती न्यायचं आहे या पद्धतीनं. आणि हा व्यायाम एका बाजूला करायचा आहे 20 टाईम, दोन्ही बाजूनी हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 टाईम. तर चला टाईम बिलकुल नाही वेस्ट करूया, आपला पहिला व्यायाम सुरू करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कंबर तर कमी होईलच होईल, पण तुमच्या मांड्यांची चरबी, जो इनर थाय, मांड्यांच्या आतूनचा फॅट आहे तो सुद्धा तुमचा कमी होऊन जाईल. हाच व्यायाम परत तुम्हाला दुसऱ्या साईडनं पण सेम करायचा आहे. बघा या पद्धतीनं फक्त हातांना वरती घेऊन जायचं आहे आणि खाली घेऊन यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यातच मी परत तुम्हाला तिसरा देते. कमरेला बारीक करण्यासाठी तिसरा व्यायाम मित्रांनो. तिसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला कमरेला बारीक करायचं आहे तर हे बघा या पद्धतीनं तुम्हाला बसल्या बसल्याच हा व्यायाम करायचा आहे. कमरेला बारीक करण्यासाठी एकदम सोपा व्यायाम आहे आणि हा व्यायाम करायचा आहे 50 आहे. 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. तुमच्या कोपऱ्यापासून हात आहे ना पूर्ण जमिनीवरती जाईल आणि ह्या पद्धतीनं स्ट्रेच होईल. हे बघा या पद्धतीनं. परत सेम दुसऱ्या साईडनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
याचाच मी पुढचा व्यायाम देते. पुढच्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, हातांना दोन्ही साईडला कानांच्या जवळ घेऊन वरती घेऊन जायचं आहे आणि वरती घेऊन जाऊन बस साईडला, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला तुम्हाला टर्न करायचं आहे. जितकं जाता येईल तितकं तुम्हाला घेऊन जायचं आहे. हे बघा या पद्धतीनं, आणि ते पण बसल्या बसल्या. खूप सोपे सोपे बसल्या बसल्या तुम्ही हे व्यायाम करा, तुम्हाला बसल्या बसल्याच तुमचं कंबर बारीक होताना दिसून येईल. 1, 2, 3. चौथा व्यायाम देते तुम्हाला. चौथ्या व्यायामामध्ये काय करायचं, दोन्ही हातांना वरती घेऊन जायचं आहे, एकदम कानांना चिपकून ठेवायचे हात आणि बस उजव्या साईडला वाकायचं आहे आणि डाव्या साईडला वाकायचं आहे. बसल्या बसल्याच हे व्यायाम आहे. बसल्या बसल्याच तुम्हाला कंबर कमी करता येईल, तुमचं पोट कमी करता येईल. हे व्यायाम खूप सोपे आणि तुम्हाला परिणाम पण लगेच देणार आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला 40 टाईम, 20-20चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमचं पोट आणि तुमचं कंबर कमी करण्यासाठी हे खूप स्पेशल आणि खूप सोपे पण व्यायाम आहे. घरात तुम्ही कुठेही आपल्या घरामध्ये कोणत्याही रूममध्ये बसून आरामशीर करू शकता. याच्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करून बाहेर जायची काहीही गरज नाही. परत आपण एक 10चा सेट घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला घरात बसल्या बसल्या तुमचं कंबर कमी करेल. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.